प्रवेश केलेला आहे. तेव्हा त्यांना असं दिसलं की त्या गुहेमध्ये दोन छोटी बालक आहेत आणि ते या मण्यांबरोबर खेळत आहेत. हा जो स्यमंतक नावाचा मणी आहे त्या मण्याबरोबर ते खेळत आहेत. त्यांना काही यातलं म्हणजे माहिती नाही त्यांना या मण्याबद्दल काहीतरी. आणि म्हणून <clears throat> भगवंतांनी तो मणी त्यांच्याकडे मागितला. त्यावेळेला जांबवान नावाचं जे अस्वल आहे ते त्या गुहेमध्ये नाही आहे, त्यांचे वडील जांबवान. आणि हे सगळं चालू असताना जांबवान त्या ठिकाणी आला. त्याला वासावरनं कळलेलं आहे. हे जे प्राणी आहेत ना यांना शरीराचा एक वास येतो आणि त्या वासावरून, त्या गंधावरून ते ओळखतात की आपल्यापेक्षा वेगळा कोणीतरी प्राणी इथे आहे. आणि त्या गंधावरून त्यानं ओळखलं की कोणीतरी अनोळखी व्यक्ती आपल्या गुहेमध्ये आलेला आहे. आणि म्हणून त्यानं शोध घ्यायला सुरुवात केली तर समोर प्रत्यक्ष श्रीकृष्ण उभे आहे. श्रीकृष्णांनी सगळी घडलेली हकीकत सांगितली, पण तो जांबवान म्हणाला मी काही तुम्हाला मणी देणार नाही. म्हणून <clears throat> भगवंतांनी त्या जांबवानाबरोबर द्वंद्व युद्ध केलेलं आहे, मल्ल युद्ध केलेलं आहे. किती दिवस चाललंय हे युद्ध? तर अठ्ठावीस दिवस या दोघांमध्ये मल्लयुद्ध चाललं असा उल्लेख आहे. बरोबर काही सेवक जे आले होते ते काही दिवसानंतर परत गेले असा उल्लेख आहे. आणि वसुदेव आणि देवकींना ही बातमी गेली की कान्हा त्या गुहेमध्ये गेलाय आणि त्याचं काहीतरी आतमध्ये चालू आहे, कारण आतनं आवाज येत आहे. तेव्हा ज्या अर्थी <clears throat> बलरामदादांनी आश्वस्त केलंय की कान्हाला काहीही होणार नाही, कारण ते प्रत्यक्ष परब्रह्म तत्व आहे. पण ज्या अर्थी म्हणजे सात दिवस झाल्यानंतर असा उल्लेख आहे की ज्या अर्थी कान्हा परत आला नाही आणि आतमध्ये काहीतरी चाललंय, युद्ध चाललंय, लढाई चालली आहे, भांडणं चालली आहेत, तर याच्यात कान्हाचा विजय होत नाही. याचा अर्थ काय, तर कान्हाला शक्ती कमी पडती आहे ना. युद्धामध्ये काय महत्वाचं आहे? द्वंद्व युद्धामध्ये शक्ती शक्ती महत्वाची आहे ना, तर ती कमी पडतीये. म्हणून असा उल्लेख आहे भगवंतांकडे देवी भागवताचा सप्ताह केलेला आहे. इथे भागवतामध्ये देवी भागवत भगवंतांच्या घरी केलं आणि त्या देवीनं कृपा आशीर्वाद या दृष्टीने म्हणतात ते की शक्तीची उपासना आहे. आपण जी नवरात्रामध्ये करतो ती शक्तीची उपासना आहे. त्या शक्तीची उपासना भगवंतांकडे केली आणि त्याच्यानंतर पुढे काही दिवस म्हणजे एकूण सगळं अठ्ठावीस दिवस ते युद्ध चाललं. आणि या द्वंद्व युद्धामध्ये असं म्हणतात की हे जे देवता आहेत या देवांना कधीही घाम येत नाही. पण असं म्हणतात की अठ्ठावीस दिवस झाले तेव्हा भगवंतांना घाम यायला लागला आणि जांबवानानं तो जो भगवंतांना आलेला घाम आहे त्याचा वास घेतला आणि तो वास घेतल्यानंतर त्यानं एकदम भगवंतांना ढकलून दिलं. त्यावेळेला भगवंतांनी जांबवानाला विचारलंय, तुझी जी इच्छा राहिली होती ती मी पूर्ण केली की नाही? आणि जांबवानानं साष्टांग प्रणिपात घातलाय. हा जांबवान कोण आहे? तर ज्याला आपण जांबुवंत म्हणतो तोच हा जांबुवंत आहे. राम रावण ज्या वेळेला युद्ध झालं त्यावेळेला हा जांबवान बघतोय काय प्रभू रामचंद्रांची शरीर यष्टी आहे, काय तो देह आहे, काय ते पिळदार स्नायू आहेत, मला ना यांच्याबरोबर द्वंद्वयुद्ध खेळायचं आहे. आणि राम राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी रामचंद्रांना ती इच्छा बोलून दाखवली आहे. तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले, या अवतारात तर काही शक्य नाही म्हणाले, कारण मी आत्ता मर्यादा पुरुषोत्तम आहे ना, त्यामुळे मला काही मर्यादा आहेत. पण तू एक कर म्हणाले, तू असाच माझी वाट बघत आपल्या कुटुंबासह एका